गटारी अमावस्या निमित्त महिलांचा दारूबंदीचा निर्धार, गावोगावी जनजागृतीचा लढा. गटारी अमावस्या म्हटलं की अनेक जणांच्या मनात केवळ मद्यपानाचीच कल्पना येते, पण प्रत्यक्षात ही श्रावण अमावस्या उपवास आणि धार्मिकतेनं परिपूर्ण असते. या दिवशी मद्यपींना बजेटमध्ये वाढीचा फटका बसलेला असताना समाज परिवर्तनासाठी एक स्त्री मात्र गेली 9 वर्ष अविरत लढा देत आहे. धुळे जिल्ह्यासह राज्यभरात दारूबंदीसाठी कार्यरत असलेल्या गीतांजलीताई कोळी या सामाजिक कार्यकर्त्या दारूबंदी महिला युवा मोर्चाच्या माध्यमातून गावोगावी फिरून जनजागृती करत आहेत. त्यांच्या नेतृत्वात विशेषतः आदिवासी भागात महिलांना आणि पुरुषांना एकत्र करत दारूच्या दुष्परिणामांची जाणीव करून दिली जात आहे. याचाच एक भाग म्हणून साक्री तालुक्यातील खरडबारी या गावात महिलांनी दारूबंदीचा निर्णय केलाय. गटारी अमावस्या म्हणजेच 23 जुलै 2017 रोजी त्यांनी चळवळीची सुरुवात केली आणि यंदा मोर्चाचा 10वा वर्धापन दिन साजरा होत आहे. या निमित्तानं गीतांजली ताईंनी साक्री पोलीस ठाण्याला भेट देत PI Valvi यांना निवेदन दिले. खरडबारी गावातील प्रमिलाताई, मीनाताई, राहुल सोनवणे आणि गावच्या पोलीस पाटील ताईंनीही उपस्थित राहून तालुक्यात दारू विरोधात धडक कारवाईची मागणी केली. राज्यातील 300 पेक्षा अधिक गावांना भेटी देत दारूबंदीचा प्रसार करणाऱ्या या महिलांचा लढा खरंच प्रेरणादायी आहे. कॅमेरामॅन सोबत गोकुळ देवरे, GS Marathi news, Dhule.
आयुष्य कोणा माणूस नवी सुखी आयुष्य पाहिजे, घर संसार नवी त्या बिचारीसले काहीच लेणं देणं नाही राहत, पण त्या फक्त संसार आणि मना माणूस वाचायला पाहिजे, मना पोरे वाचायला पाहिजे, यासाठी त्या दारूबंदी व्हायसाठी प्रयत्न करतात. त्या काय असं म्हणतच नाही की त्या दारू पाडणारा दुश्मन आहे, त्या दारू पाडणारा दुश्मन नाही आहे. तर त्या जी वाईट दारू बनवतात ती वाईट दारूमुळे अक्षरशः माणसे दारू पीसनी राक्षसी वृत्तीना होई जातात आणि त्या राक्षसी वृत्तीना नंतर त्या माणसास पाहिजे अपराध घडतात आणि त्यांनामुळे की दारू वाईट आहे, दारू पाडणारा बी वाईट नाही, दारू पिणारा बी वाईट नाही, पण वाईट कोण आहे? दारू वाईट आहे. आज माणूस ना एकच डाव जीवनमा जन्माला येस माणूस. तुम्ही पहिला मागला जन्म आठवत का तुमले? कोणले कोणता जन्म होता तुम्ही मागला? कुठला जन्म माहिती आहे का तुमले? तुम्ही कोणता जन्म मा जावाय, पण हा जन्म ते तुमले माहिती ना. आपण या जन्मामा माणूस मनीषनी जगाला येले आणि माणूस मनीषनी आपण जवळ जन्माला येले, या माणूस मनीषनी जवळ जन्माला येले त्या टाइमला आपण काय करायला पाहिजे? आपलं स्वतःना आरोग्य बी चांगलं ठेवायला पाहिजे. आणि हाही स्वच्छ मंदिर राहत, जवळ लहान पोरग जन्माला येत ते कितलं पवित्र राहत, त्यांना विचार कितला शुद्ध राहत, त्या कितला धाकलं लेकरू ते कोण कराय ना कितलं सुंदर राहत त्यांना. परंतु.
वलवाडीत रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. धुळे शहरातील वलवाडी भागात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले. आमदार अनुप अग्रवाल आणि आमदार राम भदाणे यांच्या मार्गदर्शनाखाली माजी नगरसेविका वंदना भामरे व संजय भामरे यांनी हा उपक्रम राबवला. या शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. राष्ट्रमाता जिजाऊ सेवाभावी संस्था संचलित सर्व शाखांच्या कर्मचाऱ्यांनीही उत्साहानं रक्तदान करून सामाजिक बांधिलकी जपली. कार्यक्रमाला भाजपाचे ग्रामीण महानगर जिल्हाध्यक्ष रामकृष्ण खलाने, महानगर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष धरती देवरे, अल्पा अग्रवाल, प्राध्यापक अरविंद जाधव, प्राध्यापक रवींद्र निकम, प्रथमेश गांधी, भावलाल वाघ, गोपीचंद पाटील, विमलबाई पाटील, भारत माळी, रंगनाथ ठाकरे, विजय देवरे, गोविंद चौधरी, बापू वाघ, कुणाल पाटील, बिपिन रोकडे इत्यादी उपस्थित होते. रक्तदान हेच श्रेष्ठ दान या भावनेनं हा उपक्रम नक्कीच इतरांसाठी प्रेरणादायी ठरला.
आज आपल्या महाराष्ट्र राज्याचे सगळ्यांचे लाडके कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त धुळे शहर, धुळे ग्रामीण, संपूर्ण धुळे जिल्ह्यामध्ये आज भव्य दिवस रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि त्याच अनुषंगाने आपल्या धुळे महानगरपालिका 1 नंबर प्रभाग गलवाडी शिवारात रक्तदान शिबिराचं आम्ही आयोजन केलेलं आहे. आणि या रक्तदान शिबिरामध्ये मोठ्या संख्येने आमचे बांधव, आमचे नागरिक इथं रक्तदान देण्यासाठी आलेले आहेत आणि रक्तदान.